मध्ये तुम्हाला एक व्हिडिओ मी शेअर केला होता, जो म्हणजे कांदा लसूण मसाल्याचा, ओल्या कांद्याचा कांदा लसूण मसाला कशा पद्धतीने बनवायचा. पण आज मी पूर्ण कांदा वाळवून त्याचा कांदा लसूण मसाला तुम्हाला दाखवणार आहे, तो कशा पद्धतीने बनवायचा, किती छानपैकी कांदा लसूण मसाला तयार होतो, ह्याच्या पूर्ण प्रोसेसमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ह्या क्वांटिटीमध्ये सर्व सामान घेतल्यानंतर एक सव्वा किलोच्या मापात तुमचा कांदा लसूण मसाला घरच्या घरी तयार होईल. त्यासा त्यासाठी काही ट्रिक्स ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचाही कांदा लसूण मसाला घरच्या घरी छानपैकी तयार होईल. अशा माझ्या विविध रेसिपीसाठी व व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब क-, करा. चला तर पाहूया पुढे कशा पद्धतीने मी कांदा लसूण मसाला तयार करणार आहे. मी तुम्हाला मध्ये सांगितलं होतं ना, आपल्याला वाळला कांदा कसा स्टोअर करायचा किंवा वाळल्यानंतर तो कांदा कसा वापरायचा. हा पहा, मी तीन दिवस हा उन्हामध्ये चांगला कडक उन्हामध्ये वाळवून घेतला होता कांदा कट करून, तो अशा पद्धतीने झाला आहे. व आपल्याला आता कांदा लसूण मसाला बनवायचा आहे, त्यासाठी अशा पद्धतीने तोच कांदा तळल्यानंतर तुम्ही पाहू शकताल की किती छानपैकी लगेच तळला जातो व कडक येतो. तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवते की किती छानपैकी कडक कांदा झाला आहे, एकदम बारीक चुरा होतो. व तसा डायरेक्ट तळायला घेतला कांदा की कांदा तळला जात नाही व आपला कांदा लसूण मसाला चांगला होत नाही. त्यासाठी ह्या ट्रिकने तुम्ही कांदा वाळवून छानपैकी कांदा लसूण मसाला बनवू शकता. वाळलेल्या कांद्यामुळे लगेच कांदा तळला जातो. आपण कुरडई जशी त्या पद्धतीने तळतो त्याच पद्धतीने कांदा तळला जातो लगेचच. त्यासाठी ह्या ट्रिकने तुम्ही कांदा वाळवून कांद्याचा बिर्याणीसाठी तुम्ही कांदा वाळवून स्टोअर करू शकता किंवा अशा पद्धतीने मसाल्यामध्ये घालायचा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही कांदा वाळवून तो मग कांदा लसूण मसाल्यामध्ये किंवा आपला घाटी मसाला असो किंवा काळा ला काळा मसाला असो त्यात कांद्याचा वापर तुम्ही करू शकता. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इकडे मी आज कांदा लसूण मसाला बनवणार आहे. मध्ये मी एक व्हिडिओ टाकला आहे कांदा लसूण मसाल्याचा, पण त्याच्यामध्ये वल्ल्या कांद्याचा मी कांदा लसूण मसाला दाखवला होता. पण आज मी इथे वाळल्या कांद्यापासून म्हणजे कट करून वाळलेला कांदा आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे की कशा पद्धतीने आपला वाळलेला कांदा वाळवून तो कशा पद्धतीने वापरायचा आहे. इकडे मी कांदा लसूण मसाल्यासाठी धने घेतले, लाल लवंगी मिरची घेतली, बेडगी मिरची घेतली. इकडे हे सर्व खडे मसाले घेतले आहेत. त्याच्यामध्ये इथं जिरं, दालचिनी, एक जायफळ, कस्तुरी मेथी, मिरी, मोठी विलायची, छोटी विलायची, लवंग, जावेत्री, एक हळकुंड, हे चक्री फूल आहे व हावरी. दाखव हावरी.
बघायचं आहे का?
हावरीचाही समावेश करायचा, त्याच्यामुळे आपला कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी होतो. मध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तो शेअर केला आहे की कशा पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवायचा. तुम्हाला तुम्ही त्या व्हिडिओला छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे, ह्याही व्हिडिओला छानपैकी रिस्पॉन्स देताल. कांदा लसूण मसाला करायचा म्हणलं की कांदा व लसणाचा समावेश झालाच पाहिजे. त्यासाठी कांदा तळून घेतल्यानंतर खूप सारा असा लसूण घेतला, तोही आपल्याला कडक तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपला कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी तयार होतो व चवही एकदम छानपैकी लागते. ह्याच पद्धतीने तुम्ही कांदा लसूण मसाला बनवून पहा. मी दोनदा यूट्यूबला शेअर करीत आहे व्हिडिओ, तुम्ही ते नक्कीच पहा. पहिल्या व्हिडिओलाही तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे, ह्याही व्हिडिओला छानपैकी रिस्पॉन्स द्याल. या पद्धतीने आपल्याला सर्व कांदा लसूण मसाला बनवायची सामग्री तळून घ्यायची आहे व कांदा व लसूणच आपल्याला तळून घ्यायचा आहे व एक हळकून घेतला आहे ते तळायचे व सर्व सामग्री आपल्याला मिरच्या म्हणा किंवा बाकीचे खडे मसाले म्हणा ते सर्व कढईमध्ये थोडेसे गरम कढईमध्ये शेकून घ्यायचे आहे, जास्तही भाजायचे नाही. ह्याच पद्धतीने तुम्ही कांदा लसूण मसाला बनवून पहा. खूप छानपैकी गावाकडच्या पद्धतीने कांदा लसूण मसाला तयार होतो. काही जास्त मेहनत करायची गरज नाही. आपण हा तीन दिवस कांदा वाळवल्यानंतर तो तळायला घेतला आहे. अगदी पाच मिनिटात एवढा मोठा कांदा तळून झाला आहे. तेलही कमी लागलं व कांदा लसूण मसालाही आपला छानपैकी तयार होतो. ह्या ट्रिकने तुम्ही कांदा लसूण मसाला बनवून पहा. मध्ये मी कांदा लसूण मसालाचा व्हिडिओ शेअर केला, तो वला कांद्याचाच व्हिडिओ होता. आता हा पूर्ण वाळून कांदा लसूण मसाला बनवणार आहे. तुम्ही पाहू शकताल की ह्या व्हिडिओमध्ये व मागच्या व्हिडिओमध्ये काय फरक आहे, काय काय मसाल्यामध्ये फरक आहे ते तुम्ही सांगा.
हे पहा, हे हळकुंड एक फोडून घेतले आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही अख्खे हळकुंड तळून घेऊ शकता किंवा आज कच्चे टाकले तरीही चालेल, पण तळून घेतल्यानंतर मसाला खराब होऊ शकत नाही, म्हणून आपल्याला हळकुंड तळून घ्यायचे आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये हळकुंड घातले नव्हते, त्याच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी आता हळकुंडाचा वापर करून मसाला बनवणार आहे. व आपली सर्व सामग्री गरम शेकवून घ्यायची आहे, म्हणजे आपला कांदा लसूण मसाला खराब होणार नाही. आता हळकुंड का हळकुंड काढून घेतल्यानंतर तेल काढून घ्यायचे व कमी तेलामध्येच आपल्याला सर्व मिरच्या व धने भाजून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला धनेही भाजून घ्यायचे आहेत. तेल न घालता आपण जे कढईमधलं तेल का कांदा तळण्यासाठी टाकले ते तेल तेल काढून त्याच कढईमध्ये मी धनेही भाजायला घातले आहेत. व आपल्याला कांदा लसूण बनवा मसाला बनवायचा आहे, त्यात खोबरे, तमालपत्र, हावरी, हावरी म्हणजे तीळ, हे सर्व खडे मसाले, ही बेडगी मिरची, लाल लवंगी मिरची, हा कांदा व लसूण हे सर्व घ्यायचे आहे. ह्याच्यामुळे आपला कांदा लसूण मसाला एकदम चविष्ट व एक एकदम विकतसारखा होतो. पण एकदम विकतच्यासारखा होण्यापेक्षा म्हणायचं की हेल्दी जास्त ऑर्गॅनिक आपले सर्व पदार्थ आहेत, त्याच्यामुळे हे त्यात कोणत्या केमिकलचा वापर न केलेला आहे. त्याच्यामुळे हा कांदा लसूण मसाला तुम्ही तुमच्या घरी बनवून वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकता. नंतर खोबरे आपल्याला तेल न घालताच गरम करून घ्यायचे आहे किंवा थोडेसे तेल घातले तरीही काही हरकत नाही, पण आपल्याला सर्व सामग्री कांदा लसूण मसाल्यामध्ये भाजूनच घ्यायची आहे. कच्ची कोणत्या सामग्रीचा इथे वापर करायचा नाही. त्याच्यामुळे आपला कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी स्टोअर करू शकता तुम्ही. वर्ष काय दोन वर्ष म्हणले तरी तुमचा हा मसाला टिकू शकतो. फक्त काही ट्रिक आहेत, ज्या टिप्स आहेत, ज्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचाही कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी तयार होईल.
थोडं बाजूला बस झालं.
हा,
धन्याच काढू का? धन्यावर नाही जमायचा.
धन्या साईडला काढ.
खोबरं सेपरेटच बारीक करावं लागेल.
मिरच्या मिरच्या टाका आता सगळ्या. हा, त्याचा काही इतका नाही
हम्म. तुम्ही जरा अलीकडं नाही टाकते तुम्हाला.
येऊ दे, एवढे नाही काय व्हायचं लगेच.
थोडंसं तेल टाका आणि त्यातच अशा पद्धतीने आपल्याला खोबरे तळून झाल्यानंतर, धने तळल्यानंतर मिरच्याही थोडेसे तेल टाकून थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. आता व उन्हाळा असून पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहेत. आम्हाला हा उन्हाळ्यातच मसाला करायचा होता म्हणजे मेमध्ये, पण मेमध्येच पावसाळा चालू झाल्यानंतर काय करायचे, त्यासाठी थोड्याशा मिरच्या सादळलेल्या होत्या. आपल्याला कढईमध्ये चांगल्या मिरच्या कडक करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कांदा लसूण मसाला बनवताना त्यात काही अडचण यायची नाही. मिरच्या वाळलेल्या नसल्या की त्या क वाळ कुटल्या जात नाहीत, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही मिरच्या जास्त वेळ गरम कढईमध्ये शेकवून घ्या. जास्तही जास्त काळ्या करून होऊन द्यायच्या नाहीत किंवा जळकटही होऊन द्यायच्या नाहीत. थोड्याशा कडक झाल्या की थोड्याशा भाजून घेतल्या की त्या काढून घ्यायच्या. नंतर त्या सर्व सामग्री थंड झाल्यानंतर आपल्याला ती मिक्सरवरच करायची आहे. एकदम घरगुती पद्धतीने आपल्याला आज कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. मिरच्या काढल्यानंतर आपल्याला हावरी म्हणजे तीळ घालून घ्यायची आहे. हे घरचीच हावरी आहे आईची त्यांची, त्या ही घरचे सर्व सामग्रीचे आपल्याला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. हावरी आपल्याला गरम कढईमध्ये शेकून घ्यायची आहे. हावरी जास्त फुल गॅसवरती भाजली की ती जळ जळू शकते किंवा जळकट लागू शकते, त्याच्यामुळे हावरी आपल्याला गॅस कमी करून किंवा गरम कढईमध्ये भाजली तरीही चालेल. आपल्याला ह हावरी म्हणजे भाजले कसं कळेल की ती चटचटायला लागली, उडू लागते हावरी भाजली की व फुगायला लागते. ती त्या स्टेजला आले की आपली म्हणायची की हावरी भाजली गेली आहे.
इकडे इकडे हा ना इकडे या.
थांब गं. हे सर्व खडे मसाले आपल्याला गरम कढईमध्येच घालून गरम करून घ्यायचे आहे. जास्त भाजायचे नाही, फक्त गरम ऊब लागली की खडे मसालेही खराब होत होतात ना, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सर्व कांदा लसूण मसाला बनवताना सर्व सामग्री भाजून घ्यायची किंवा तळून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवून घ्या, एकदा पहा, म्हणजे तुमचाही कांदा लसूण मसाला तुमचा एकदम छानपैकी स्टोअर करू शकता. चला तर पाहूया, परत एकदा मी तुम्हाला सांगते की कांदा लसूण मसाला बनवताना कोणती कोणती सामग्री लागते व कशा पद्धतीने काय काय घ्यावं लागते. हे सर्व सामग्री मी कांदा लसूण मसाल्यासाठी काढली आहे. हा खूप सारा कांदा, तीन ते चार किलो कांदा मी उन्हा कडक उन्हामध्ये कट करून वाळवण्यासाठी ठेवला होता. तो वाळल्यानंतर तळला लगेच जातो. त्यासाठी ह्याच पद्धतीने तुम्ही कांदा वाळवून स्टोअरही करू शकता किंवा कांदा लसूण मसाल्यामध्ये वापरही करू शकता. बिर्या बिर्याणीमध्येही तुम्ही अशा पद्धतीने कांदा लसूण कांद्याचा वापर करू शकता. हा लसूण होता तोही चांगला तळून घेतला आहे तेलामध्ये.
इथे तीन किलो कां कांद्याचा वापर केला आहे व पावशेर लसणाचा वापर केला आहे. इकडे आतपाव मिरचीचा वापर केला आहे, पावशेरच्या निम्मे, काही बेडगी मिरची, काही लवंगी मिरची अशा प्रमाणात घेतली आहे. इथे आतपाव धने घेतले आहे, आतपाव खोबरं घेतलं आहे. इथे सर्व खडे मसाले भाजून घेतले आहेत. त्या खडे मसाल्यामध्ये मी सर्व सामग्री तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलीच आहे. त्या पद्धतीने सर्व सामग्री मी गरम कढईमध्ये भाजून घेतली आहे. जास्तही भाजायची नाही, कमी आपल्याला एक ते दीड मिनिटाच्या वेळेतच गॅस बंद करून कढईमध्ये गरम कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. त्याला फक्त ऊब लागली पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. व इकडे एक हळकुंड घेतले आहे. इथे एकच हळकुंडाचा वापर करायचा आहे. ते कट करून नंतर तळून घेतले आहे. इकडे तीळ घेतले आहे. तीळही आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे तिळाला तेल सुटते व ते बारीक होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला बिना तेल घालताच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व सामग्री मी कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी वापरणार आहे. अगदी छानपैकी आपला मिक्सरवरतीच कांदा लसूण मसाला बारीक होतो. तुम्हाला कुठेही जायची बाहेर जायची गरज पडणार नाही. एकदम छानपैकी हा कांदा लसूण मसाला आपला तयार होईल. विकतच्यापेक्षाही जास्त हायजेनिक असा कांदा लसूण मसाला बनवायचा असेल तर नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून पहा. आपल्याला आज कांदा लसूण मसाला हा घरच्या घरी मिक्सरवरतीच कुटून बनवायचा आहे. त्याच्यामुळे बाहेर काही घराच्या बाहेर पाऊल टाकायची गरज नाही. घरातच आपला
पण ती हावरी परत तेल झाल्यावर मग हे नाही करता यायची बारीक करायला.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व सामग्री मिक्सरवरती दळून घ्यायची आहे. आता अगोदर खोबरे घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचे आहे. अगोदर खोबरे बारीक केल्यामुळे मसाला सर्व बारीक होतो. खोबरे मसाल्याबरोबर करायचे नाही, अगोदर खोबरे सेपरेट बारीक करायचे व नंतर बाकीचा सर्व मसाला मिक्सरवरती दळून घ्यायचा आहे.
खोबरं फिर
आता हावरी खोबरं काढल्यानंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये हावरी बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हावरी बारीक करून घ्यायची आहे.
सांगू काय?
हावरी लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळे अगोदरच आपल्याला खोबरं व हावरी दोन्ही बारीक करून बाजूला सेपरेट काढून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला सर्व खडे मसाले मिक्सरमध्ये ॲड करायचे आहेत व ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. अशा स्टेप बाय स्टेप काही प्रोसेस आहे त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचा कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला खडा मसालाही मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. आजवर खोबरं केल्यानंतर, तीळ केल्यानंतर ह्या हा खडा मसाला केला.
पाण्याचं हिटर लावलंय का?
आपल्याला चरबटही ठेवायचा नाही, एकदम मऊ पद्धतीने खडा मसाला सर्व बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छानपैकी खडा मसाला दिसत आहे. सर्व ताटामध्ये एक झाले की एक सामग्री कुटायची मिक्सरवरती व ते ॲड करायची. आता आपल्याला धने घ्यायचे आहेत. धने चांगले बारीकपैकी दळून घ्यायचे व नंतर मिरच्या बा बारीक करायच्या व नंतर शेवट कांदा व लसूण बारीक करून घ्यायचा. धने पहा छानपैकी धने चांगले बारीक करायला घेतले आहेत.
एका भांड्यात.
ते छानपैकी बारीक करून घेतल्यानंतर तेही आपण जे बाकीचे बारीक सामग्री करून ठेवले आहे म्हणजे दळून ठेवले आहे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे सौदा, खोबरं, हावरी व धने हे बारीक झाल्यानंतर मोठे मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये मिक्सर मिरच्या बारीक करण्यासाठी टाकायच्या आहेत. मिरच्या जास्त प्रमाणात असल्यामुळे छोट्या भांड्यात होऊ शकत नाहीत, म्हणून आपण मोठ्या भांड्याचा इथे वापर करून मिरच्या दळून घेणार आहोत.
कोण?
अशा पद्धतीने आपल्याला मिरच्याही चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहेत. सर्व आज मिक्सरवरतीच आपण करणार आहोत, त्याच्यामुळे घरच्या घरी सर्व सामग्री उपलब्ध होते व घरीच आपण मसाला कुटणार आहोत हा. नंतर आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यात कांदाही ॲड करायचा व तोही मिक्सरवरती चांगला दळून घ्यायचा आहे. ह्याच काही ट्रिक आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या की तुमचाही कांदा लसूण मसाला घरच्या घरी एकदम छानपैकी तयार होईल. अशा पद्धतीने कांदा तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कांदा व लसणाची पेस्ट किती छानपैकी, रंगही किती छानपैकी आला आहे.
त्यांचा फोन चार्जिंग लावा. त्यांचा फोन चार्जिंग लावा.
ह्याच रंगाचा आपल्याला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. ह्या काही ट्रिक्स आहेत ज्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचाही कांदा लसूण मसाला एकदम छानपैकी तयार होईल. तुम्ही पाहू शकताल की कांदा व लसूण मिक्सरला बारीक केल्यानंतर किती छानपैकी त्याला तेल सुटले आहे, रंगही किती छानपैकी आला आहे. ह्याच ट्रिकने तुम्ही कांदा लसूण मसाला बनवून पहा, एकदम छानपैकी घरगुती चवीचा असा कांदा लसूण मसाला तयार होईल. काही झंझट नाही, फक्त एका तासामध्ये आपला मिक्सरवरती कुटून तुम्ही वर्ष काय दोन वर्ष म्हणला तरीही एकदम छानपैकी आपला मसाला तयार होईल. ह्या ट्रिकने तुम्ही मसाला करून पहा, एकदम छानपैकी घरच्या घरी मसाला बनवून तयार होईल.
पद्धतीने आपण सगळं दळून सामग्री नंतर ते परत मिक्सरला एक जीव करून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे आपला सर्व मसाला एक जीव होऊन छानपैकी तयार होईल. मग जे सर्व मटेरियल आपण कांदा लसूण मसाल्यासाठी सेपरेट वाटले होते सर्व मिक्सरमध्ये एकदा परत फिरवायचे, म्हणजे सर्व कांदा लसूण सर्व खडे मसाले सर्व एकत्रित होऊन छानपैकी आपला कांदा लसूण मसाला तयार होऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ? गावरान पद्धतीने एकदम जुन्या पद्धतीने मी कांदा लसूण मसाला बनवणारा बनवला आहे. कसा वाटला कांदा लसूण मसाल्याचा व्हिडिओ तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. तुम्ही अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला बनवला तर एक काय दोन वर्षही तुमचा छानपैकी कांदा लसूण मसाला टिकू शकतो. एकदम छानपैकी घरच्या घरी मिक्सरवरती आपण हा कांदा लसूण मसाला तयार केला आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching my video. Bye.